संविधानाला धोका हा नारा खोटा वाटतो. संविधानाला धोका हा नारा खोटा वाटतो. सत्तेच्या खुर्चीसाठी सोयीचा हा रेटा वाटतो. संविधानाला धोका हा नारा खोटा वाटतो. सत्तेच्या खुर्चीसाठी सोयीचा हा रेटा वाटतो. 395 कलमे, 12 परिशिष्टे अशी मांडणी ज्याची, जगातली सर्वात मोठी लिखित घटना अशी धाटणी ज्याची, त्या संविधानापेक्षा दुसरा कोणता ग्रंथ मोठा वाटतो? त्या संविधानापेक्षा दुसरा कोणता ग्रंथ मोठा वाटतो? संविधानाला धोका हा नारा खोटा वाटतो. सत्तेच्या खुर्चीसाठी सोयीचा हा रेटा वाटतो. संविधान समजण्याआधी त्याची मूलभूत तत्वे समजून घ्यायला हवी. संविधान समजण्याआधी त्याची मूलभूत तत्वे समजून घ्यायला हवी, तेव्हाच प्रशस्त होईल लोकशाहीची दिशा नवी. स्वातंत्र्य, समता, बंधुतेचा ज्यात, स्वातंत्र्य, समता, बंधुतेचा ज्यात अमर्याद साठा वाटतो. म्हणूनच संविधान धोक्यात हा नारा खोटा वाटतो. सत्तेच्या खुर्चीसाठी सोयीचा हा रेटा वाटतो. संविधान हातात घेतल्याने, मध्यंतरी भारतामध्ये बरेच काही राजकीय नेते हातामध्ये संविधान घेऊन संविधानाचा जागर करत असतात, असो, तर संविधान हातात घेतल्याने त्याचे संरक्षण होईल का? संविधान हातात घेतल्याने त्याचे रक्षण होईल का? ते बदलण्याची भीती घालणाऱ्यांची खोड जाईल का? स्वार्थी राजकारण्यांचा हा प्रयोग थिटा वाटतो. संविधानाला धोका हा नारा खोटा वाटतो आणि सत्तेच्या खुर्चीसाठी सोयीचा हा रेटा वाटतो. शेवट आहे. म्हणूनच म्हणतो, आता गाफील राहू नका. म्हणूनच म्हणतो, आता गाफील राहू नका. धूर्त पुढाऱ्यांचे गोडवे फाजील आता गाऊ नका. म्हणूनच म्हणतो, आता गाफील राहू नका. धूर्त पुढाऱ्यांचे फाजील गोडवे गाऊ नका. नेत्यांच्या मागे वाहवत जाण्यात तोटा वाटतो. संविधानाला धोका हा नारा खोटा वाटतो. सत्तेच्या खुर्चीसाठी सोयीचा हा रेटा वाटतो. सत्तेच्या खुर्चीसाठी सोयीचा हा रेटा वाटतो. धन्यवाद.